एक घंटा दोन घंटा तीन घंटा चार घंटा पांच घंटा सा घंटा सात घंटा आठ घंटा घंटा एक गाना है झलक दिखला जा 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 देख जरंगे का दो जरंगे हो सका क्या एट्रोसिटी का कानून रद्द हो सका क्या एट्रोसिटी का कानून रद्द हो सका क्या एट्रोसिटी का कानून रद्द फिर आगे जाके जरंगे तू कोण लो गया है ऐसा कोण है तू क्या लग के गया है तु? ते निजामाच्या औलादीचे होती तिथल्या गॅझिटर ते निजामाच्या औलादीची सत्ता होती ते हैदर फिदर कोण होते ते हैदराबाद ची सांगितलेलं आहे धनक्या की चोट पे काँग्रेस राष्ट्रवादी वालो उद्धव नो तुमच्या कानटळा उघडण्यासाठी हे मी अगदी माझ्या शैलीमध्ये तुम्हाला सांगत प्रेमाचे शब्द हेच आहेत भटके विमुक्त तुम्हाला सांगतो माझे वंजारी असतील बंजारा असतील माझे साळी माळी कोळी कुंभार सुतार वडार भाऊ असतील माझे माझे लोहार भाऊ असतील माझे जे जे कोणी ज्यांच्या असं टप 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 घाम पडतय आणि ज्यांच्याकड मंदिराच्या किल्ल्या नसतात गावातल्या जे माझ्या जरंगे म्हणतो ना गरजवंत मराठ्यांच्याही खाली असतात श्रीमंतीप्रमाणे शिक्षणानं वर असतील अभ्यासानं वर असतील परंतु त्यांच्याही म्हणजे पैसे कमाईनं खाली असतात त्या भावांच्या हिश्यातलं कोणत्याच परिस्थितीत कोणी नेऊ नये आणि तशी नेण्याची हिम्मत कोणाला आम्ही करू देणार नाही त्याच्यासाठी संविधान कॉन्स्टिट्यूशन डिफेंडर म्हणून आहोत कारण हाच तो वर्ग आहे ज्याच्यामध्ये कुडमुडा जोशी जो आमचा भटकंती करणारा ब्राह्मण आहे त्यांना सुद्धा रिझर्वेशन आहे आणि त्यामुळं एवढ्या मोठ्या वेगवेगळे समूह मध्ये आहेत त्या ओबीसीवर आम्ही अन्याय होऊ देणार नाही ती आमची रिस्पॉन्सिबिलिटी आहे कॉन्स्टिट्युशनल रिस्पॉन्सिबिलिटी आहे आणि धारिक like, the... कायद्याचं राज्य आहे आणि आम्ही ज्यावेळेस तक्रार दिली होती तेव्हा रूल नोटिफाईड झालेले नव्हते आता आंदोलनालाच्या संदर्भानं मग ते कोणत्याही घटकाचं आंदोलन असो ते कर्मचाऱ्यांचं आंदोलन असो वंचितांचं असो किंवा अन्याय अत्याचाराच्या बाबतीतला असो शिक्षकांचा असो शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा असो राज्य कर्मचाऱ्यांचा असो की जरंग्यासारख्यांचं असो सगळ्यांसाठी एक नियमावली तयार झालेली आहे ते रूल नोटिफाईड झालेले आहेत आणि आम्ही ज्यावेळेस अर्ज केला होता की जरंग्याला देऊ नका तेव्हा रूल नोटिफाईड झालेले नव्हते रूल नोटिफाईड झाल्याच्या नंतर यांनी जे आहे अर्ज केला त्या अर्जाला संबंधित वरिष्ठ पोलीस निरीक्षकांनी जे आहे कायदेशीर दृष्ट्या रूल्सच्या आधारे म्हणजे सांगायचं म्हणजे तर नऊ घंट्यासाठी नऊ घंट्यासाठी नऊ घंट्यासाठी एक घंटा दोन घंटा तीन घंटा चार घंटा पाच घंटा सहा घंटा सात घंटा आठ घंटा नऊ घंट्यासाठी नऊ वाजल्यापासून संध्याकाळी सहा वाजेपर्यंत जी आहे रितसर रूलप्रमाणे शर्ती आणि अटीच्या आधारे जे आहे ते आंदोलन करू शकतात अशी अशी परवानगी दिलेली आहे आता ते शर्ती आणि अटीमध्ये तिथं काय बसतान मांडून रात्रीची झोप काढता येत नाही हा कायदा आहे त्याच्यानंतर तिथं जे आहे तुम्हाला म्हणजे जेवणाची सामुग्री तिथं शिजवता येत नाही हा कायदा आहे त्याच्यानंतर तिथे तुम्हाला संख्या आहे पाच हजार तीन हजार जे काय असेल ते कारण तुम्हाला सांगतो तिथं अगोदरही दुसऱ्या काही संघटनांची लोक आंदोलनं करत आहेत जसं की पोलीस भरतीचे बेरोजगार मुलं आंदोलन करत आहेत त्या मुलांनी सुद्धा आम्हाला फोन केला ते म्हणे की सर आम्ही वीस लोक उपोषण करतोय हे माणूस येऊन आमच्यावर आमच्या टेंटच्या बाबतीत काही त्रास होऊ नये म्हणून आम्ही पोलिसांना सांगितलं <coughs> सांगायचं सा तात्पर्य स्पष्टपणे शर्ती अटींचं उल्लंघन का करता येणार नाही जरंग्याला का करता येणार नाही त्याचं कारण माननीय उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायमूर्तींच्या पीठाने स्पष्टपणे जे निर्देश दिलेले आहेत या नोटिफाईड झालेल्या रूलच्या अनुषंगाने या रूलच्या विरुद्ध जाऊन जरंग्याला काहीही करता येणार नाही आणि मी तुम्हाला सांगतो ह्याच कारणानं जरंग्या वारंवार जो आता व्यक्त होत आहे की नाही आम्हाला एका दिवसाचा नाही आम्हाला म्हणजे दिवस म्हणत आहे दिवस नाही दिलेले जरंगे दिवस एक दिवस सुद्धा पूर्ण नाही आहे कायद्यामध्ये फक्त नऊ वाजल्यापासून सहा वाजेपर्यंत संध्याकाळी आहे सकाळी नऊ ते संध्याकाळी सहा पूर्ण दिवस होत नाही दिवस किती वाजता पहाट होते आणि संध्याकाळ किती वाजता होते दिवस म्हणजे चोवीस घंट्याचा असतो आणि सांगायचं तात्पर्य एका दिवसाला आपण चोवीस तास मोजतो त्यापैकी नऊ घंटे फक्त जरंग्याला आंदोलनाचे दिलेले आहेत आणि म्हणून जरंग्यांनी कोणत्याही परिस्थितीत कायद्याचा भंग होऊ नये आणि भंग करण्याची भाषा जरंगे करत आहे म्हणून मी आझाद मैदानातील वरिष्ठ पोलीस निरीक्षकांना आपल्या माध्यमांमध्ये आलेल्या वृत्ताच्या आधारे माध्यमांमध्ये आलेल्या व्हिडिओच्या आधारे मी विनंती करत आहे की तो परत तीच भाषा बोलत आहे की आम्ही आझाद मैदानात गेल्याच्या नंतर मी अमरण उपोषण करणार उठणार नाही अशा प्रकारची भाषा जरंगे करत आहे जे उच्च न्यायालयाच्या निर्णयाचं उच्च न्यायालयाने दिलेल्या डायरेक्शनचं सरळ सरळ जे अवमान आहे त्याचबरोबर स्टॅट्युटरी कंटेंट सुद्धा आहे म्हणजे एखादा कायदा मान्य राज्यपाल महोदयांनी स्वाक्षरीत करून लागू केल्याच्या नंतर त्या कायद्याचा भंग खुलेआम करू अशी अशी भावना व्यक्त करणे किंवा तशा प्रकारच्या कृती सामोरे जाणे किंवा म्हणणे की इथे थांबा तिकडे थांबा एक किलोमीटर थांबा आणि काहीतरी अघटित घडवण्याचा परत डोक्यात काही पर का प्लॅन आहे का हे सुद्धा वरिष्ठ पोलीस निरीक्षक आझाद मैदान यांनी लक्षात घ्यावं कारण लक्षात ठेवा हाच तो माणूस आहे उद्या जर झाकेल नाईक सारखा जर आझाद मैदानात काही घडलं तर हाच तो माणूस जिम्मेदार पकडावा कारण अंतर्वाली सराटीमध्ये हाच तो माणूस जिम्मेदार होता आणि वारंवार असे गैरकृत्य करण्याची भानगड हिंसक आंदोलन करण्याची सवयच्या माणसाला लागलेली आहे की काय असा मोठा या माणसाला अटक झाल्याच्या नंतरच जे आहे रितसर चौकशीमध्ये जे आहे या प्रकरणाच्या बाबतीत सखोल अभ्यास होऊ शकेल आणि सखोल जे आहे या निमित्तानं का याचा रोल आहे हे निष्पन्न होऊ शकेल त्याच पुढे जाऊन मला तुम्हाला सांगायचंय की हे आंदोलन जरंगेचं आहे की एक आंदोलन राष्ट्रवादी काँग्रेसचे वयवृद्ध पुढारी शरद पवार यांच्या पक्षाचं आहे ह्याचं उत्तर शरद पवारांनी द्यावं असे असं देखील मी शरद पवारांना आव्हान करतो शरद पवार तुम्ही ज्या प्रकारे म्हणजे मंडल यात्रा तुम्ही काढून दाखवली तुमचे प्रवक्ते मोठे मोठे भाषणं करतायत की खऱ्या ओबीसींना टिकटं मिळाले पाहिजे मग ही जी तुमची माणसं आहेत तुमच्या पक्षामध्ये जातीवाद आहे का कारण शरद पवार तुमच्या पक्षातले तुमचे प्रवक्त्यांची भाषणं माझ्याकडे ते म्हणतात की खऱ्या ओबीसींनाच टिकटं मिळाली पाहिजेत मग आणखी आणखी तुमच्या पक्षातलेच मराठा समाजाचे मी नावं घेतो ते नावं बघा जे पुढारी आहेत त्याच्यामध्ये काही बहुजन असतील परंतु जे पुढारी आहेत त्यांची नावं देतो मला सांगा बजरंग सोनवणे हे खासदार आहेत हे कोणत्या पक्षाचे आहेत तुम्हा पत्रकारांना माहीत आहे शरद पवार गटाचे आहेत ना गटा त्यानंतर मला सांगा राजेश भैया टोपे बघा अन्नदान करणं योग्य आहे परंतु सांगून करावा की अन्न दिलं पाहिजे नाश्ता दिला पाहिजे आमचं म्हणणं नाही की तुम्ही कुणाला चारावं कुणाला नाही चारावं पण डबके की छोटके बोलो राजेश भैया बोलो राजेश भैया बोलो राजेश भैया त्याचबरोबर मला हे म्हणायचंय रोहित पवारांची टीम मीडिया टीम काय काम करतीये रोहित पवारांची मीडिया टीम काय काम करतीये आहे त्याचबरोबर तुम्हाला सांगतो जे शिरसागर आहेत संदीप शिरसागर यांच्या भेटीचं औचित्य काय यांच्या भेटीचं औचित्य काय ह्या सगळ्या गोष्टी लक्षात घेता जे जरंगेसोबत लोक चालत आहेत किंवा गाड्यांमध्ये आहेत या गाड्या ज्या आहेत माझं म्हणणं आहे की हे जरंगेसोबतच जे आहे मी तुम्हाला पूर्वी म्हणत होतो हे पॉलिटिकल अजेंडासोबत पॉलिटिकली चालवलेली ही रॅली आहे आणि मला हे म्हणायचंय की ही रॅलीचं जे भविष्य आहे या रॅलीचं जे अंत आहे माझं हे म्हणणं आहे की या रॅलीचा अंत हिंसक जर झाला या रॅलीचा अंत जर हिंसक झाला तर ह्या सर्वस्वी जबाबदार जरंगे असेल त्यासोबतच ही जेवढ्या लोकांची मी नावं घेतली ती नावं ती नावं सुद्धा त्यामध्ये तितकेच त्यांच्या त्यांच्या पात्रतेनुसार पात्र असतील हे सुद्धा मला डंकेकी चोटपे सांगायचे त्या पुढे जाऊन मला हे बोलायचंय की जरंगेच्या मागणीच्या बाबतीमध्ये विवेक बुद्धी असलेलं कोणी सुद्धा जरंगेच्या बाजूने बोलायला तयार नाही परंतु आतड्यातल्या कातड्याचं राजकारण करणारे ज्या प्रकारे जरंगेनं काल परत मुख्यमंत्री महोदयांचा अपमान केला अगोदर महिलांचा अपमान केला त्याच्या अगोदर लोकांच्या आया बहिणी काढल्या तुम्हा माध्यमांच्या लक्षात आलं नाही काल जरंगे बोलताना काय बोलला जरंगे बोलला कोणत्या रक्ताचे आहेत कोणत्या रक्ताच्या आहेत मला सांगा कोणत्या रक्ताच्या आहेत अशा प्रकारचं अपमानास्पद बोलणं महिलांच्या बाबतीत अपमानास्पद बोलणं याच्यावर आता तरी माझी मी गुणरत्न मी गुणरत्न माझी ताई संसदरत्न आहे सुप्रिया ताई संसद रत्न आहे ती आणि मी गुणरत्न ताई तुमचा भाऊ गुणरत्न मागणी करत आहे तुम्ही या वक्तव्यांचा निषेध करणार आहेत की नाही शरद पवार गट निषेध करणार आहे की नाही आणि म्हणून जरंगे ढरता बी बरंगेच्या करणी मध्ये खूप फरक आहे मी म्हणेल एक डायलॉग जरंगेच्या या मुंबईमध्ये येण्या बाबतीमध्ये एक गाणं आहे झलक दिखला जा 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 झलक दिखला जा अरे जा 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 झलक दिखला जा देख जरंगे बात तो ऐसी है ना कि अनशन करना आंदोलन करना इस भारत के संविधान की जो है डेमोक्रेसी में दिया हुआ अधिकार है इसका मतलब यह नहीं है कि आते बराबरी अपन गैर कुछ मांग रहे हो इसके पहले भी मांगा गया था कि एट्रोसिटी का कानून रद्द कर दो अॅट्रोसिटी का कानून रद्द कर दो अॅट्रोसिटी का कानून रद्द कर दो जनगे हो सका क्या एट्रोसिटी का कानून रद्द हो सका क्या अॅट्रोसिटी का कानून रद्द हो सका क्या एट्रोसिटी का कानून रद्द फिर आगे जाके बोलता हूँ जनंगे जर जनंगेच्या नियतीमध्ये खोट नाही तर जरंगे सन्माननीय माजी न्यायमूर्ती शिंदे साहेबांची जी समिती आहे त्या समितीवर वाद आहे समिती ही दृष्ट्या योग्य कि अयोग्य परंतु अशा समिती जी समिती आहे त्या समिती समोर बोलावणं आल्याच्या नंतर सुद्धा जरंगे गेला का जरंगे म्हणतो ना की शिंदे समितीनं खूप चांगलं काम केलं मग काम काम केलं तर मग जरंगे तिथे जाऊन आपलं मत काम आणत नाही हा सगळ्यात मोठा मी प्रश्न विचारतो आणि त्या पुढे जाऊन जरंगे जो म्हणतो गॅझेटचा आधार वेगवेगळ्या गॅझेटचा आधार शिंदे समितीला हे बऱ्यापैकी माहिती आहे म्हणूनच हे ऑब्झर्वेशन असावेत की व्यक्तिगत माहिती नसल्यास सरकार आरक्षण देऊ शकत नाही का देऊ शकत नाही हे मी तुम्हाला अगोदरही सांगितलं की माधुरी पाटील विरुद्ध कास कुटीनी कमेटी ठाणे या समितीच्या जजमेंटमध्ये सुप्रीम कोर्टाने क्लिअर केलेलं आहे की जोपर्यंत अफिनिटी टेस्ट होत नाही जोपर्यंत विजिलन्स टेस्ट होत नाही जोपर्यंत सगळ्या पुराव्यांची बारकाव्याने तपासणी होत नाही तोपर्यंत आजोबाला जरी प्रमाणपत्र मिळालं तर नातवाला मिळू शकत नाही बापाला मिळालं तरी लेकाला मिळू शकत नाही जोपर्यंत तपासणी होत नाही त्याच्यामुळे तू कोण लटके गया है ऐसा कोण हेतू क्या गया लटके तू हर किसी ने मैं ये नहीं कहूंगा कुनला अपमान करायचा नाही लेकिन हर किसी ने वही बोलना चाहिए भारत के संविधान ने औकात में दिया है हर किसी ने वही बोलना चाहिए जो भारत के संविधान ने आपल्या औकात अलावा कुछ नहीं बोलना चाहिए कानून नहीं समझता है तो किसी से समझ लेना चाहिए लेकिन गैर कानूनी मांग करना यह भी एक षड्यंत्र का पार्ट है आणि म्हणून मला तुम्हाला सांगायचं की जरंग्याची जी मागणी आहे ती शिंदे समितीच्या अहवालावर सुद्धा मान्य होऊ शकत नाही आणि ही गोष्ट प्राखर्यानं मी सांगतो की राधा कृष्ण विखे पाटील राधा कृष्ण विखे पाटील राधा कृष्ण विखे पाटील हे, हे लक्षात घ्या की जर शिंदे समितीचं असं ऑब्झर्वेशन आहे तर त्या आधारावर कुणबी मराठा मराठा कुणबी सुद्धा एकत्र करता येणार नाहीत कारण जयश्री पाटील विरुद्ध मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य या केसमध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाने पाच न्यायमूर्तींच्या पाच न्यायमूर्तींच्या पीठाच्या संदर्भाने दिलेला निकाल आहे त्याच्यामुळे कुणबी मराठा मराठा कुणबी हे एक, एक तत्व होऊ शकत नाही आणि त्याचबरोबर गॅझिटरच्या आधारे गॅझी गॅझिटरच्या आधारे संदीप माननीय न्यायमूर्ती शिंदे साहेबांच्या रिपोर्टच्या आधारे अशा प्रकारे आरक्षण देता येणार नाही मी जसं म्हणालो झलक दिखला आज आजा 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 झलक दिखला आजा जरंगे जे कायदे जे कायदे वंचितांसाठी आहेत जे कायदे आरपीआय साठी आहेत जे कायदे भटक्या विमुक्तांसाठी आहेत जे कायदे आमच्या कुडमुड्या जोशीन ब्राह्मणांसाठी आहेत जे कायदे आमच्या पारधी भावांसाठी आहेत आंदोलनासाठी तेच कायदे जरंग्याला लागू आहेत जरंगा त्याच्यापेक्षा मोठा नाहीये त्याच्यामुळं जरंगेच हे सगळं जे चाललेलं आहे जरंग्याची मागणी मान्य होऊ शकत नाही आणि तुम्हाला त्या समोर त्यासोबतच सांगतो जरंगेला कायद्याचं बंधन आहे कायद्याचा बडगा आहे हे सुद्धा ढंके की आम्ही सांगतो काय पाठवले हो बघा लक्षात घ्या की दहा टक्क्याच्या आरक्षणाचा वाद न्यायालयामध्ये प्रलंबित आहे दहा टक्के मराठा भावांना आरक्षण त्यांनी दिलेलं आहे मान्य मुख्यमंत्र्यांनी किंवा ह्या सरकारनी त्याच्यामध्ये दोन उपमुख्यमंत्री सुद्धा आहेत एकनाथरावजी शिंदे सुद्धा आहेत आणि अजितदादा सुद्धा आहेत मला ही म्हणजे एकनाथरावजींची सरकार होती म्हणजे मुख्यमंत्री होते त्यावेळेस ते दहा टक्के दिलेले आरक्षण ते आरक्षण प्रश्नांकित ते देता येत नाही याच्या बाबतीमध्ये उच्च न्यायालयात चालू आहे त्या आरक्षणाचे इफेक्ट चालू आहेत ही एक बाब आहे आता दुसरी बाब हे आरक्षण एक गोष्ट चालू असताना दुसऱ्या गोष्टीमध्ये म्हणजे म म्हणजे कुणबी मराठा मराठा कुणबी हे एक नाहीत हे एक नाहीत हे मान्य सर्वोच्च न्यायालयाने सांगितलेलं असताना ही दोन बाब झाली तिसरी बाब गॅजिटर गॅजेटर तिनी कोणते तुम्ही म्हणा ते काय ते, ते निजामाच्या औलादीचं ते सत्ता होती तिथल्या गॅझिटर ते निजामाच्या औलादीची सत्ता होती ते हैदर फिदर कोण होते ते हैदराबादचे त्या तुम्हाला सांगतो हो, त्या आधारावर आरक्षण देता येत नाही कारण राईटली ऑब्झर्वेशन आहे शिंदे समितीचे मुळात शिंदे समितीलाही स्वतःलाही अधिकार नाहीत हे द्या म्हणण्याचे आणि त्यामुळे तिनी सगळ्या गोष्टी लक्षात घेता प्रत्येकाला आपलं मत मांडण्याचा अधिकार आहे येतील मैदानात बसतील मैदानात बसून जरंग्याची राजकीय हाऊस पूर्ण झाल्याच्या नंतर जरंगे जाईल नेहमी प्रमाण जरंगे जाईल नेहमीप्रमाणे पूर्ण झाली की जरंगे जाईल नेहमीप्रमाणे जरंगेची हौस पूर्ण झाली की जरंगे जाईल नेहमी प्रमाण त्याच्यामुळे मुख्यमंत्री महोदयांनी किंवा उप दोन दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांनी किंवा गृह विभागाने गृह मंत्रालय म्हणून पोलिसांना अधिकार नाही फक्त कायदा करण्याचा अधिकार आहे कोणी आंदोलन करावं हा अधिकार आंदोलनात परवानगी द्यावी त्या त्या एक्झिक्युटिव्ह मध्ये आहे आणि म्हणून राष्ट्रवादी आणि काँग्रेस यांना मला सांगायचं आहे हे काँग्रेस यांना तुम्ही ते दिवस आठवा जेव्हा विलासराव देशमुख मुख्यमंत्री होते सानंदाच्या केसमध्ये पोलिसांच्या हो कारवाईमध्ये हस्तक्षेप करू नये असं मान्य सर्वोच्च न्यायालयानं सांगितलेलं आहे धमक्या की चोट पे काँग्रेस उद्धव उद्धववाल्यांनो तुमचा कांटाळा उघडण्यासाठी हे मी अगदी माझ्या शैलीमध्ये तुम्हाला सांगत आहे मी तुम्हाला सांगतो माझे जे इंटेलिजन्स आहे स्वतःच सरकारचं असेल पोलिसांचं असेल पण माझं स्वतःच इंटेलिजन्स आहे काल माझ्या इंटेलिजन्स मी सांगितलेलं आहे की जरंग्याच्या सोबत मागे जर शंभर लोक होते पूर्वीच्या आंदोलनाच्या वेळेस तर यावेळेस एका रिपोर्टमध्ये माझ्याकडे फक्त वीस लोक आहेत म्हणून सांगितलं शंभर पैकी आणि दुसऱ्या रिपोर्टमध्ये मला सांगितलं की वीस शंभर पैकी पंचवीस लोक आहेत त्याच्यामुळं मला कुठेही जरंगेच्या बाबतीमध्ये लोकांमध्ये सुद्धा कुतूहल आहे किंवा आणखीन काहीतरी बडेजाव आहे जरंगेच्या बाबतीत तसं नाही हे एक सुनियोजितपणे ज्या प्रकारे आपण एखाद्या कार्यक्रमाच्या म्हणजे काय म्हणतो त्याला आपण इव्हेंट शोची हे करतो तसा हे मुव्हिंग हो, इव्हेंट शो आहे अंतरवाली सराटी ते डेस्टिनेशन अशा प्रकारचा हा इव्हेंट आहे हा इव्हेंट शो आहे हे स्पॉन्सर्ड शो आहे हे याच्यामध्ये मी यापूर्वी सांगितलेल्या सगळ्या गोष्टी हे कशा हे प्रकारे स्पॉन्सर्ड आहेत ते सुद्धा मी तुम्हाला अगदीही म्हणजे क्रमवार सांगितलंय मी माणसांची संख्या सांगू शकतो माझ्याकडल्या इंटेलिजन्स माझ्याकडे एवढं इंटेलिजन्स माझ्याकडल्या इंटेलिजन्समध्ये अरे जरंग्या तू कमीत कमी आझाद मैदानातलं मैदान तर भरून घे यार कारण तुम्हाला सांगतो आझाद मैदानाचं मैदान भरवण्याची ताकद जी आहे फक्त एसटीच्या कष्टकऱ्यांमध्ये होती तिथं एकशे चोवीस कष्टकऱ्यांचं जीवाचं बलिदान होतं तिथं मागणीला एक वास्तव होतं आणि तुझ्या मागणीला राजकारण आहे तुझ्या मागणीचा आत्मा राजकारण आहे हे आझाद मैदान भरणं भरवणे भरलेल्या भर ले, भर काळातलं आणि जरंग्यामधला फरक आहे त्यामुळं मला वाटत नाही की जरंग्या ह्या ह्याच्यापेक्षा पेक्षा पुढे जाऊन जनगेकडे काही का शिल्लक का आहे म्हणून मी सांगितलं ना मी माझे मी राजकारणी लोकांचे नाव घेऊन सांगितले आणि मला त्या पुढे जाऊन म्हणायचंय की राहुल गांधी प्रेस घेऊन सांगा की तुमची भूमिका काय तुम्हाला हे म्हणायचंय का की एक तरफ राहुल जी देखिया कितना पर्सेंट रिजर्वेशन दिया गया है मराठा और जो हायकोर्ट मे दुसरी तरफ तुम्हारे नेता है, बोल रहा है की ओबीसी में अगर डालना है क्या राहुल जी क्लिअर में जो है किसी तरह का कन्फ्युजन मात्र राहुल जी आणि मला तेच सांगायचंय जे महसूल मंत्र्यांनी सांगितलं बावनकुळे साहेबांनी की आपले काय नाव हो ते, ते नवीन खेळाडू आहेत राजकीय खेळाडू होते काँग्रेसचे अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ नवीन खेळाडू आहेत हर्षवर्धन सपकाळ असतील किंवा आमचे वडेट्टीवार साहेब असतील किंवा आमचे काय आमचे तिसरे नेते नागपूरकडले वडेट्टीवार ना। आणि तिसरे नेते या तिघांनी हे लिहून द्यावं स्पष्ट करावं की त्यांना ओबीसी म्हणजे मराठा भावांना माझ्या ओबीसीत टाकावं हो का ह्या सगळ्या भुलभुल या गोष्टी भुल आहेत ह्या सोयीच्या राजकारणाच्या गोष्टी आहेत आणि मला वाटतं याचा उत्तम काही निघणार नाही प्रेम प्रेमाचे शब्द हेच आहेत भटके विमुक्त तुम्हाला सांगतो माझे वंजारी असतील बंजारा असतील माझे साळी माळी कोळी कुंभार सुतार वडार भाऊ असतील माझे माझे लोहार भाऊ असतील माझे जे जे कोणी ज्यांच्या असं टप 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 घाम पडतय आणि ज्यांच्याकडे मंदिराच्या किल्ल्या नसतात गावातल्या जे माझ्या जरंगे म्हणतो ना गरजवंत मराठ्यांच्याही खाली असतात श्रीमंतीप्रमाणे शिक्षणानं वर असतील अभ्यासानं वर असतील परंतु त्यांच्याही म्हणजे पैसे कमाईनं खाली असतात त्या भावांच्या हिश्यातलं कोणत्याच परिस्थितीत कोणी नेऊ नये आणि तशी नेण्याची हिम्मत कोणाला आम्ही करू देणार नाही त्याच्यासाठी संविधान कॉन्स्टिट्यूशन डिफेंडर म्हणून आहोत कारण हाच तो वर्ग आहे ज्याच्यामध्ये कुडमुडा जोशी जो आमचा भटकंती करणारा ब्राह्मण आहे त्यांना सुद्धा रिझर्वेशन आहे आणि त्यामुळं एवढ्या मोठ्या वेगवेगळे समूह ओबीसी मध्ये आहेत त्या ओबीसीवर आम्ही अन्याय होऊ देणार नाही ती आमची रिस्पॉन्सिबिलिटी आहे कॉन्स्टिट्युशनल रिस्पॉन्सिबिलिटी आहे आणि धारिष्ट दाखवणारा जो कोणी मंत्री असेल जो कोणी आमदार असेल की जो म्हणेल की ओबीसीतून आरक्षण या मराठा भावांना आमच्या द्या त्या सगळ्यांना मान्य न्यायालयामध्ये पार्टी करू कारण त्यांचं मत दिल्ली उच्च न्यायालयाने एका प्रकरणात सांगितलेलं आहे एखादी गोष्ट एखाद्या एखाद्या निवडणुकीच्या अजेंड्यामध्ये किंवा एखाद्या प्रकरणामध्ये मंत्र्यांनी व्यक्त केली तर जशीचे तशीच कोर्टामध्ये सुद्धा ती ठेवता येते आणि त्याच्यावर निकाल मागता येतो हे सगळ्या राजकारण्यांना मी आजच्या निमित्तानं ह्या निमित्तानं मी आव्हान करत आहे आणि मी लोकशिक्षण करत आहे त्या आमदारांचं खासदारांचं जे जे कोणी मागणी करत आहेत त्यांचं